आपण सगळेच ऋषी पंचमीचा उपास करतो, पण हा उपास का केला जातो माहिती आहे का? चला मग जाणून घ्या. भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ऋषी पंचमी साजरी केली जाते. या दिवशी सप्तऋषी मनु, वसिष्ठ, कश्यप, गौतम, विश्वामित्र, भारद्वाज, अत्री आणि जमदग्नीची पूजा केली जाते. तसंच पूजाचा संकल्प घेऊन व्रतकथा ऐकली जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी सप्तऋषीची उपासना केल्यावर मासिक धर्ममध्ये होणारे पापांचा विनाश होतो. एक पौराणिक कथा अनुसार विदर्भमध्ये उत्तक नावाचा एक ब्राह्मण आपल्या परिवारसोबत राहत होता. त्यांच्या परिवारमध्ये बायको, एक मुलगा आणि एक मुलगी होती. ब्राह्मणनी एक चांगला मुलगा बघून मुलीचं लग्न केलं, परंतु लवकरच मुलीच्या नवऱ्या एक दिवशी ऋषीच्या बायकोनी बघितलं की मुलीच्या शरीरामध्ये खूप सगळे किडे झाले आहे. हे बघून ती चिंता करू लागली. तिने तिच्या पतीला विचारलं की आपल्या मुलीला हे काय होत आहे? तेव्हा त्यांनी ईश्वरचं ध्यान केलं आणि सांगितलं की मागच्या जन्मी त्यांच्या मुलीने मासिक पाळीमध्ये घरातल्या भांड्यांना हात लावला होता, त्याच्यामुळे तिची ही दशा झाली आहे. तिने सांगितलं की जर त्यांची मुलगीनी या जन्मी ऋषीपंचमीचं व्रत केलं तर नक्की तिला या पापमधनं मुक्ती भेटेल. म्हणून ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं.